आई शपथ जोडा आणि मित्रांनो तिकडे पाटील धावत काय झाला काय?
जोडा मित्रांनो.
हो कसला भरलेला आहे बघ.
बरोबर भरलाय रे.
एक पिंजर एक आंगडा फ्री.
शेंगडा फ्री.
हा आंगड्यामधला घर आणि एक नंबर लागतो मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो डायरेक्ट व्हिडिओ आपण खाजनामधूनच चालू केलेला आहे. तर आम्ही रात्री मुंबईवरून आलो गावी. तर गावी समा बघूनच आम्ही नेहमी येत असतो मित्रमंडळी. तर आजची आहे अमावस्या आणि डायरेक्ट खाजनामध्ये सगळ्या बॅगा वगैरे सगळ्या घेऊन इकडेच. आणि ह्या वर्षीचं प्लॅनिंग मित्रांनो थोडंसं अलग आहे. आज आमची रेसिपीसुद्धा इकडेच होणार आहे. आम्ही ह्या नवीन पगोल्या घेऊन आलो आहे मुंबईवरून. तर ह्या पगोल्या घेण्यासाठी माझ्याबरोबर सुनील होता. तर आम्ही या मस्जिद बंदरला पगोल्या घेतल्या, त्याचा आम्ही मिनी ब्लॉग बनवला होता, मोठा व्हिडिओ आम्ही नाही बनवला. हे बघा सगळ्या 10च्या 10 पगोल्या नवीन आहेत. तर इकडे निले आहे, इकडे पाटील
हाय. हा मुंबईवरूनच आणलेला आहे बघा.
आणि सुनील इकडे आहे आणि आमच्याबरोबर नवीन मेंबर आहे विराज. आणि मित्रांनो एवढा उशीर झाला आहे ना आम्हाला विचारूच नका तुम्ही. हे बघा भरतीचा पाणी बघा किती आला जास्त वरती. आणि मित्रांनो आम्हाला आहे ना काल घास भेटला नाही, त्यामुळे आम्ही आज सकाळी ताजा एकदम घास आणलेला आहे. कारण आम्ही येताना चिकन पण आणलं आहे. तर ह्या कोंबडीच्या आतड्या आहे आणि इकडे स्किन वगैरे आहे आणि पाय पण आहेत ना सुनील? हे बघा पायसुद्धा आहे. आणि मित्रांनो आल्या आल्या इकडे जेवण बनवायला सुरुवात झालेली आहे. निले भावाने इकडे काय ठेवलं आहे? हे बघा पाणी ठेवलेलं आहे उकळत आणि इकडे तांदूळ धुवून घेतलेला आहे. कोणत्या बासमती आहे ना निल्या?
बासमती.
बासमती आहे. विराज इकडे कांदा कापायची तयारी करतोय आणि पाटील चिकन साफ करून घेते मला वाटतं. पाटील चिकन किती आपलं आहे?
2.5 किलो.
अडीच ना. चला हे इकडे जेवण बनवतायत आणि मी जातो पगोल्या टाकायला. तर चला मित्रांनो आपण जातो आतमध्ये पगोल्या टाकायला. आपण बाहेरून पगोल्या कधी टाकत नाही. आणि मित्रांनो पूर्ण खारपुटी जागेला पाणी पसरलेलं आहे. आज जी मित्रांनो आपल्याला किरवी भेटतील ना त्यांची आपण इथेच मस्त रेसिपी बनवणार आहोत. पण आपण झालोय जास्तच लेट. बघूया या आपल्या नवीन पगोल्यांची ओपनिंगसुद्धा करूया. हा आपला पगोलीचा जागा तुम्हाला माहिती पडलाच असेल. तर आपली इथे पहिली पगोली बसते, ती पण भरतीला सुरुवात होते तेव्हा आपण टाकतो. तर चला ही पगोली आपण इथे टाकून घेऊया.
तर मित्रांनो, ही लास्ट पगोली आपण टाकून घेतोय. लास्ट पगोली आपली बसलेली आहे. तर चला आता आपण थोडं जाऊया बाहेर, थोडा वेळ थांबू आणि रेसिपी वगैरे काय कुठपर्यंत चाललेलं आहे ते सुद्धा बघू आणि नंतर मग येऊ पगोल्या उचलायला. आणि मित्रांनो, आम्ही इथे पगोल्या टाकायला आलो आहे आणि सिपोळे गावातीलच हे काका बोलू शकत नाही <laughs> तर काकाच बोलतोय आता. तर ते सुद्धा आलेत पगोल्या टाकायला. याच्यामध्ये काय आला नाही पण त्यांना मस्त भेटलेत तरी पण. तर बघूया त्यांचे खेकडे. तर थोडं आमची ओळख झाली अगोदर. आणि हे मिसेस आहे ना तुमची इथे शाळेवरती, सिपोळे शाळेवरती.
हो हो, चिपळूण 40.
आणि गाव कुठलं बोललात?
आमचं धुळे जिल्हा.
धुळे जिल्हा.
हो,
<laughs> अच्छा, म्हणजे पगोल्या टाकायला अगोदर माहिती नव्हतं, पण इथे राहून माहिती पडलं.
राहून समजला. हो हो, आत्ता 25वा चालू आहे.
मग किती वर्ष तुम्ही सिपोळे गावामध्ये राहताय? 25 वर्ष?
हो.
काय बोलताय.
<laughs>
तर चला त्यांची पुढची पगोली आपण उचलूया. आमच्या अगोदर आले होते पण ते इथून बाहेरून बाहेरून पगोल्या टाकतायत, पण मस्त भेटलीत. इथे टाकलं एक पगोली. इथे जेता पगोला टाकायला की अजून तिकडे पण जाता?
तिकडे पण जातो, आपल्या टावरच्या खाली.
अच्छा अच्छा अच्छा. अरे मस्त आलाय. <laughs> हा मस्त साईजचा आहे.
हो
हे बघा केवढा आलाय. मग ह्या समयाला किरवे आहेत.
हो, आहेत.
आम्हाला भरपूर लेट झालं.
<laughs> लेट झालं, 8 वाजता यायला पाहिजे होतं.
हो, ही जाबडी ना, म्हणजे डायरेक्ट हिच्यात टाकला की टेन्शन नाही.
जाबडे टाकलं का टेन्शन नाही, पकडायला नको.
चिकन मॅरिनेट करून घेतलेलं आहे. ग्रेव्ही बनवतो ना फक्त?
सुक्का बनवूया ना.
सुका ना? हा सुका बनव आणि खेकड्यांचा मग रस्सा बनव आपण.
हा.
तर मित्रांनो, हा आमचा गावठी टेंट जुगाड हाच केला, काय करणार, छत्री आणली म्हणून बरं झाला. चला इकडं सुका चिकनला फोडणी दिलेली आहे.
कावील टाकून टाका.
तर इकडे खडा मसाला टाकलेला आहे आणि ह्याच्यामध्ये सुका चिकन बनणार आहे. आणि मित्रांनो, निल्या भावाच्या हाताला आहे ना टेस्ट एकदम भारी आहे. तर आज त्याच्या हातचीच पूर्ण रेसिपी असणार आहे. हवा येते जाते हा.
उडला. हा.
पाऊस नाही आला म्हणून जरा बरा झाला.
हा. जरा बनवीस तर पाऊस नको.
हां, बनवूनपर्यंत. चला पाटील आणि निल्या रेसिपी बनवायला सुरुवात केलेली आहे. कांदा टाकलेला आहे, सुक्का चिकन. तर चला मित्रांनो, मी आणि सुने आता टाकलेल्या पगोल्या उचलायला चाललोय. विराज तिकडे थोडा निल्याला आणि पाटीलला मदत करेल जेवण बनवायला. आणि मित्रांनो, हा जर लोकेशन कोणाला माहिती पडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला पाणी कमी होईल. हे बघा, आता इथून पाणी कमी होईल. <laughs> गारटलास की काय?
थंडी लागली.
उघडा आलाय तो. मित्रांनो पहिल्या पगोलीजवळ आलेलो आहोत, बघूया आपल्याला भवानी होते काय. आणि मित्रांनो ढेंग्या आईच्या गावात. पहिली पगोली, पहिला किरवा.
थांबा.
आणि मित्रांनो दुसरी पगोली उचलायचा मान आपण सुनीलला दिलेला आहे, कारण आमच्या बाकीच्या पार्टनरना पण यायचा होता. पाया पडतोय.
नाही हो,
आणि मित्रांनो नाही आलाय, काय हरकत नाही,
पाया पडला म्हणून.
पाया पडलास म्हणून की काय.
तसंच वाटतंय, पाया पडला तेव्हा.
आणि आज निल्याला आणि पाटीलला सुद्धा पगोल्या उचलायच्या होत्या, किरवी कशी येतात ती बघायची होती, पण ते जेवणामध्ये मग्न आहेत. आणि मित्रांनो कसला आलाय बघा, हा बघा.
बघा मित्रांनो केवढा रस्सी हलवत होता मित्रांनो.
हा
आम्ही अगोदर डाऊट आलेला आम्हाला.
मित्रांनो अशी कधी कधी आहे ना ही रस्सी असा खेचतो खेकडा घास खात असताना, आणि कसला आहे बघा, भारी ना साईज एक नंबर सुन्या.
बघा, हा बघा, एक नंबर. असं खेकडा आली पाहिजे. अजून 6 पगोल्या आहेत
दुसऱ्या पगोलीत फक्त आपल्याला आला नाही. मित्रांनो काम 25, ढेंग्या बघा कसला आहे.
अजून मित्रांनो. वोटी लागल्या, अजून एक काढा होईल आमचा ह्याच्यामध्ये.
तर चला मित्रांनो ही पगोली सुन्या उचलाय जातोय, तर बघूया सुन्या काढतोय काय ढेंग्या.
आला आला जोडा जोडा मित्रांनो.
हा आई शपथ जोडा मित्रांनो, सुन्याने जोडा काढलाय.
बघा खाली कशी बसली आहे त्याची मादी बसली आहे बघा कशी.
<laughs> भारी सुन्या. आणि मित्रांनो हा आहे ना एकदम भरलेला खेकडा असणार.
आणि दोन आहेत बघा, एकावरती एक आहेत.
हा बिळातला खेकडा आहे.
हां
डायरेक्ट टाकतोस? हे घे. ह्या समयाला आहेत रे किरवी, जाईल तो बघा आरामात आरामात, मस्त. आणि मित्रांनो सुन्याने आहे ना जोडी काढले, म्हणून ही पगोली सुन्यालाच उचलायला सांगितलंय.
आला रे आला.
हाय वजन.
नाही
आणि मित्रांनो ना आला.
आणि मित्रांनो आली पालीने आम्ही पगोल्या उचलतो. एक पगोली सुन्या तर एक पगोली मी. तर बघूया.
आणि मित्रांनो बघा ढेंगा ढेंगा आलाय बघा,
आणि मित्रांनो सुन्याच्या हाताला मित्रांनो आज लक नाही आहे, पण आपण पगोली उचलतोय, ढेंगा काढतोय.
ढेंगा काढतायत ते पण.
पण सुन्याने मित्रांनो जोडी काढला ना एक पगोलीतून.
हां
साईज मस्त आहे रे.
हो एक नंबर.
आपण 8 पगोल्या टाकल्यात, त्यापैकी 2 पगोल्यामध्ये आपल्याला भेटली नाही, पण एक पगोलीची भर झाली. आज आपला असा काय टार्गेट वगैरे काय हाय नाही, पण दोघं जण आम्ही आली पाल्याने पगोल्या उचलतो. खेच इथूनच काय हालचाल.
माझी आलो आलो आलो
अरे हा बघ, घे घे, उलटी कर उलटी कर उलटी कर. आईच्या गावातून मित्रांनो खालून खेकडा खात होता, खालून खात होता घास.
मित्रांनो थोडासा चावलाय पण
<laughs> भारी. अरे मी पण बोललो असा काय बोललो, खाली पान दिसतोय की काय बोललो. नसीब पगोली उलटी केली. काय करतोस, वरती कर खेच वर.
गेला, काय गेला, चावला मला.
मित्रांनो सोन्याचे आहेत ना, काय कामा नाही.
गावा जाऊ दे त्याला.
<laughs>
पण किरवा बघ कसा होता.
अरे किरवा होता पण आलेला तू सोडलास. जाऊ दे, चल जाऊ दे, टेन्शन नाही घ्यायचं. आज जी येतील ती आपली, पण सुन्याने आम्ही पगोल्या उचलून मजा करणार आहोत.
हां एन्जॉय.
हा एन्जॉय.
आज आम्ही फिरायला चाललेलो आहोत असं पण, तर आम्ही पिकनिकसाठी एन्जॉय म्हणून मजा करणार.
चला
आणि ढेंगा आहे मित्रांनो, पिचुरले मादी.
ही चुरली आहे, मादी आहे ना.
हां दाखवा दाखवा.
आता तू घालवलास तर एवढाच होता. मित्रांनो मादी आहे बघा, साईज चांगलीच आहे. लास्ट पगोली सुद्धा आपल्याला आलाय. खाजनाच्या बाहेर पडतोय आणि बघा पाऊस आलाय जोरात. आता काय नाही भेटली रे
काय भेटले असतील तर
चारच भेटले, चार भेटली फक्त.
दादूस, बघ
4 ते 4 हे बघ, दोन मी दोन दोन आणले तिकडे.
त्या बांधकाच्या होते. काय आणली
दोन काढले.
का बाप, त्याचा आंगड पण नाही.
आय शपथ, 7 किलोचा पाटीलने पकडलाय.
अरे एक तोडला मी बारीक होता.
हे बघ केवडली.
मजा आलेली.
आय शपथ, कामच झालाय आपला. 1 2 3 4 5 6.
मित्रांनो हे बघा इकडे चिकन आपला रेडी होत आलेला आहे.
सगळे पकडले.
एककडे येऊन गेला की दुसराकडे आलाय. हा दुसरा कड.
हॅलो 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 काय तो सगळे तिकडे. हा घे रुमाल.
हा चिकन आपला सुक्का असणार आहे.
लय मस्त
आहे ना. निल्या भावाची हातची टेस्ट मित्रांनो एकदम भारीच असते. आणि आल्यापासून ही पावसाची पहिलीच झळ आली आहे. निल्या भावा, आपला टेंट कसा आहे?
हा पाऊस गेला, पाऊस
एक नंबर. तो आला ना नसीब.
<laughs>
नाही गार आहे पाणी. नाही जाल जाल पाऊस.
जाईल जाईल.
हा इकडून आला होता. हा उजाडला
हा बघ गेला उजाडला.
तो गेला देवाकडे गेला.
तिकडे ठेवलेला त्यांनी.
अरे देवारात पाठवले आता.
जाल तिकडे जाल.
हा होस्त.
आणि मित्रांनो तिकडे पाटील धावत काय झाला काय? अरे काय मोठा आ आय शपथ मित्रांनो, कसला काढलाय पाटीलनी.
अरे पडलेला तो, पडलेला तो खाली पडला तो.
तेव्हाचा धावत येतोय. कुठे <laughs>
अरे केवढा सर्वात मोठा काढलं नाही.
निल्या? अरे हा बघ,
दोन पगोल्याच्या मध्ये पकडला त्याला, खाली पडलेला.
काय बोलता?
हा
हा बघ एवढा आणला नाही.
खतरनाक आहे.
<laughs>
सोडू का माझ्या चुलीत येईल.
थांब थांब, मधला जाईल तो.
चुलीत येईल तरीच बोलता धावत का तिकडून येतोय?
ना मी बोल ढोपरा टेकतात खाली.
अरे पडला,
सॉलिड रे पाटील,
अरे पडला होता खाली तो.
आता चालू दे.
मस्त.
जुनार काढलं ना कुठून?
जुनाळ रशी काढ, रशी काढ.
कुठल्या बिलातून आला?
तू टाकलीस त्या बगलीत ना ह्यान?
आज हा
लेफ्ट साईड
शेक
चावला असता.
ले
हा
पडला तो.
तू टाकलाय, तुला बोललो इथं टाक म्हणून त्या बगलीत ना.
तुझी उतल आहे पगोली त्याच्या,
हा
हो, कुठल्या बघली त्याला?
याची एकदम उतल आहे ती.
त्या त्या झाडाजवळ टाकले तिथं.
नंतर चेंज केलं.
झाडा
याच्यात ना बाहेर पडला तो चालत.
त्या त्या झाडाजवळ होते तिथं. अरे मला वाटलेलं तिथे किरवा येईल.
साईडला ना बघा कसलं आहे.
सर्वात मोठा हा बघा, हा बघा, बघा आंगडा बघा.
आणि पाटीलनी पगोली उचललेली आहे. बघा ढेंग्या कसला आहे.
इकडे आता पाणी वाढलं तर
पगोली पडला ना,
हा
इकडे नाही भेटणार.
त्याच्यावर पगोली टाकली आणि खाली एक पगोली टाकली.
आणि इकडे आपला भात सुद्धा रेडी झालेला आहे.
नाही तुटत पण नाही मित्रांनो, लय जोर जोर आहे.
वा, एक एक तुटला तर दुसरा ऑटोमॅटिक सोडतोय.
हा बघ, हे बघ, हे बघ, हे बघ निघालं.
पायद्या पायद्या पायद्या
पाय दिसा पाय.
ही बघा पिशवीतनं पडली बाहेर सगळी.
पायद्या ना.
याला दे ना.
अरे हाय हाय पाय दिसा पाय
अरे आपण आला पाटील, पाय देस तू.
चावला.
अरे आपण आला.
थांबा थांब, पाय काढू नको.
तिकडे घालव.
अरे पिशवीला गाठ तरी मारायची. किरवी कापायच्या अगोदर थोडासा साईडला जो चिखल असतो ना ते ह्याच पाण्यामध्ये आम्ही धुवून घेतोय. आम्ही येताना चाकू घेऊन आलो होतो, तर आता त्याच्यानेच किरवी कापून घेऊया.
मसाला आहे ना तो खारा पाणी पगोल्या इथपर्यंत मी आलो ना तिथे.
आ ओ कसला भरलेला आहे बघा मित्रांनो.
एक नंबर भरलाय रे.
हा सगळा पिवळा पिवळा दिसतो ना तो मांदा आहे. तर हे बघा एक पोटगडी भाग असतो, जो पिशवी बोलतो आम्ही, काढून टाकायचे.
पिशवी, त्यांच्या खाण्याची पिशवी.
हे बघा मस्त भरलेला आहे वाटेल.
हे बघा सगळे पाटील भरलेले आहेत रे. आणि हा जो मोठा भेटला होता ना त्याचे ढेंगे पण आहे ना मित्रांनो एकदम भरलेले असणार. हे सुद्धा खायला एकदम भारी मजा येते. खेकडे आपण कापून घेतलेले आहेत आणि बघा सगळी खेकडे आहेत ना एकदम भरलेली आहेत,
हा बरोबर, असा आबा आला पाऊस. पाऊस असाच येतो पण बरोबर.
त्याच्यावर पत्रा ठेवलाय ना.
अरे हा हरियाणा आहे इकडे, हा असाच पाऊस येतो.
मस्त एकदम फ्रेश खेकडी. ए पाऊस आला, पाऊस, स्टोवर घे, स्टोवर घे, पाऊस आला, पाऊस आला. तर चला हे खेकड्यांची रेसिपीला इकडे सुरुवात करतायत, तोपर्यंत आम्ही दुसरा राऊंड मारून येतो. दुसरा राऊंड चालू झालेला आहे. तर पहिला प्राधान्य सुन्याला. काय हालचाल सुन्या, तुझा नसीब नाही आहे मला वाटतं.
पनवती सोन्या पनवती आहे.
<laughs> सुन्या पनवती सांगतोय. मग दुसरी पगोली उचलायला आलोय,
आपण रशी पण हलवताय मित्रांनो.
बघूया.
आलाय हा बघ, मी बोललो तुम्हाला
आणि मित्रांनो खरोखर आपल्या हातालाच लक आहे.
आणि रशी हलवतोय मी तुम्हाला बोललो पण.
कसला ढेंगा आहे बघा, काम 25. आणि मित्रांनो पहिल्या राऊंडला जी आपल्याला किरवी भेटली ना त्यांची सगळ्यांची रेसिपी ही जी आता भेटतील संध्याकाळला.
ते आता आमच्या गावी जाणार आहोत, त्याच्यासाठी ही किरवी जमा करून ठेवतोय आम्ही.
आणि मला सुद्धा वाटत होता की ह्या आपल्या सावित्री नदीच्या पलीकडे जाऊन पगोल्या टाकायचा अनुभव घ्यायचा आहे. तर आम्ही विचार करतोय सुन्याच्या गावाला जायचा, म्हणजे त्या साईडला आपलं श्रीवर्धन आला आणि इथून समोरच सुन्याचा गाव आहे, कारिवणे गाव. तर त्या साईडला जाऊन पगोल्यांचा अनुभव घेऊया, कारण आपण ह्या साईडचा खाजण सगळा खदलवून टाकलेला आहोत. तर उद्याचा मला वाटतं बिग प्लॅनिंग असणार आहे. तर बघूया, आपण बोलता बोलता आपल्या पगोलीजवळ आलेलो आहोत आणि सुनीललाच उचलायला सांगूया. थोडासा पाठीमागूनच उचल, म्हणजे लांबून.
नाही रे, आता पुढच्या बघायला तुम्ही उचला रे. अरे मित्रांनो, मगाचाच किरवा तो.
आणि मित्रांनो सुन्याने 4 पगोल्या उचलला पण काय आला नाही. आणि मी बघा पगोली उचलली, किरवा आला. आज सुन्याचा नसीब नाही मला वाटतं.
नशीब नाही, नशीब नाही, नशीब नाही.
बघा मादी आहे. आणि मित्रांनो आम्ही बाहेर आलेलो आहोत आणि निल्या भावाने इकडे फोडणी दिलेली आहे किरव्यांच्या कालवणाला.
कोण नाही आता खेकडी टाकूया.
चला इकडे टाकून घेऊया. मस्त झाड मस्त पकडलाय सर खाली. आणि विराज छत्री घेऊन बसलाय कारण हवा लागते त्या साईडने. हा मस्त भरलेले आहेत,
सोड आता, सोड.
सगळी भरलेली मस्त आहे लाकाले निल्या. तिकडून हवा येते ना.
टाकू
टाक.
हे टाकू
टाक सर्व. अजून गला सांग. 2 3 बस ना. थोडासा रस्सा.
टाकू पूर्ण
हा टाक.
मस्त गरमागरम पियाला भेटेल.
असं आटल थोडं ना.
थोडासा आटल ना. तिखट नाही ना मसाला?
तिखटच आहे मसाला.
तिखट आहे ना? हो दे एकदम झणझणीत. तर चला, खेकड्यांचा आता टोप आपला चुलीवरती चढलेला आहे, थोड्या वेळामध्ये येईलच कड.
हे लसणी नको ना आता.
चांगले आहेत ना.
आणि हा इकडे चिकन सुक्का बनवलेला आहे. हे बघा मस्त तरी कशी वरती आलेली आहे.
हे दे बाहेर कसं
खेकड्यांच्या कालवणाला कड आलेला आहे. आता पाऊस थांबलाय. तिला मीठ टाकलं की टाकलं ना? टाकलं ना. सार एवढा बस ना.
बस झाला. ते कमी टोप केवढा मोठा आहे ना.
मोठा आहे टोप. बघ टाकून. मित्रांनो आता आम्ही जेवणाची तयारी करतोय, कारण आम्ही भात ह्या प्लॅस्टिकच्या पिशवीवरती काढला होता. तर सगळी सुनील आहे ना सगळी ताटं भरून घेतोय. आणि हा इकडे सुका चिकन बनवलेला आपण सगळ्यांना डिवाइड करतो ना सुन्या. ताट नीट होत, पलटी होईल तो तिकडचा, नाही तर तोंडात माती पडेल आपल्या मेल्या. <laughs> आणि हवा पण इकडूनच आहे ना.
जुन्या काळातला तो आहे. पप्पाचा पण
तिकडे चिकन वाढून घेतोय. आणि ही इकडे आपली किरवी आहेत.
दुसरा स्टोव घेतला होता मोठावाला.
आणि मित्रांनो निल्या भावाच्या आईने सकाळी बघा पुऱ्या बनवून दिल्या होत्या. हे घ्या दोन दोन त्या पण.
चल बस तू पण बस.
सुन्या बस रे, खा थोडासा.
ना मला नको, मी वाढतो तुम्हाला. चालू करतो.
थोडं दाखवा पुरता व्हिडिओ पुरता.
कालवान
बस बस बस
एक त्याच्यावर आंगडा.
आंगडा फ्री, <laughs> एक पिंजर एक आंगडा फ्री.
आंगडा फ्री.
हा
आंगडा फ्री.
पाटलांना मोठा दे,
हो
हा पाटलाने जो मोठा काढलाय तो
त्याने पकडला ना.
त्यांनाच ठेवलाय तो, त्यांनाच ठेवलाय.
भाई पाटीलला द्या.
हा सर्वात पाटील भाऊंनी काढलेला खेकडा मी त्यांना देतोय. तर तुम्हाला कसा वाटतं तुमच्या खेकडा घेऊन?
धन्यवाद. मस्त मस्त एकदम.
आणि तुम्हाला
न फक्त रस्सा द्या.
त्याच्यावर एक फ्री आंगडा मी देणार आहे तुम्हाला.
मोठा आंगडा खाल्ला ना मग सुन्या नसात.
हा हा बघा, हा पण आंगडा बघू शकता मित्रांनो केवढा आहे.
पाटील तू मोठा किरवा काढला त्याचा आंगडा पहिला ह्या सुन्यान खाल्ला.
थांब एक पेंदा घे.
नको नंतर घेऊ, नंतर घेऊ, बस नको.
नाही खाऊन टाकायची गिरवी.
अरे नंतर घेऊ, थांब बस झाला.
आपल्याला माणूस वाढायला भेटलाय.
वाडाय ठेवल्या होती.
<laughs> आजचा मस्त फेवरेट डिश सुक्का चिकन आणि खेकडा.
भरलेली खेकडी.
आणि आंगडा बघा.
आणि हे बघा.
एक नंबर.
एक नंबर झाल्या.
एक नंबर. हा
आणि सगळे खेकडे मित्रांनो आहेत ना भरलेले आहेत पूर्ण. हा आंगड्यामधला गर आणि एक नंबर लागतो मित्रांनो. हा बघा खेकडा केवढा भरलेला आहे. पाटील, असे खेकडे आपल्याला मुंबईला मुश्किल नाही भेटत ना, म्हणजे मुंबईला आपण घेतो ते
मुश्किल नाही भेटतात. मुंबईला जे मिळतात ते सगळे कमजोर एकदम
कमजोर असतात पूर्ण. आणि आपण जे आज खातो ते म्हणजे सगळेच्या सगळे पूर्ण भरलेले आहेत, फ्रेश एकदम.
भरले, एकदम फ्रेश एकदम.
आणि एक नंबर झालाय चिकन सुका निले वा.
धन्यवाद धन्यवाद.
आणि आपण जंगलामध्ये जे चिकन वगैरे बनवून खातो ना त्याची टेस्ट म्हणजे एकदम भारीच असते.
एक नंबर, खतरनाक आहे, खतरनाक.
आणि मी तर
कधी ट्राय करा.
जेवायला मजाच ना, जेवायला मजाच एकदम भारी असते.
लय भारी.
चला मित्रांनो, आता आम्ही निघतोय. तर जिथे आम्ही पिकनिक केली होती म्हणजे सगळे जेवण वगैरे आम्ही बनवलं होता, तिथे बघा पूर्ण एरिया आपण क्लीन करून घेतला आहे, काही कागद न ठेवता पूर्ण क्लीन केलेला आहे. तर चला आता आम्ही निघतोय. आणि वाजले किती विराज?
3:30.
3:30.
3:30 वाजलेले आहेत आणि आम्ही निघतोय.
मौज मजा करून आम्ही निघलो.
हो, मस्त मजा आली ना पण, एक नंबर मजा आली. थांब मी घेतो, मी ही माझ्याकडे दे मग. आणि मित्रांनो तुम्ही इकडे बघू शकता भरतीचं पाणी आता ओवटलेलं आहे. आणि हे बघा ह्या खाडीच्या समोर जे दिसतोय ते कारिवण्याचं गाव आहे. त्या खेकडी पकडण्याचा बिग प्लॅनिंग कारिवणे
मोठा 50 तरी आणणार.
पण तुमचा रस्ता डेंजर.
50 ना.
कचरा घेऊन आलोय त्या पगोल्या.
हां हां, जेवढा आमच्याबरोबर कचरा होतो त्या पिशवीमध्ये आपण घेऊन चाललोय.
आता आम्ही हा
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
लाईक करा.
भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
नवीन.
तोपर्यंत बाय बाय. हातामध्ये ड्रम आहे मित्रांनो. चला बाय, भेटू लवकरच.